नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथे कालकथित विनोद भीमराव तायडे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. आत्मसन्मान फाउंडेशनच्या वतीने या दिवशी अन्नदान करून दिवंगत आत्म्यास श्रद्धांजली वाहण्यात आली. जळगाव प्रतिनिधी नितीन सुरवाडे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बोदवड येथे सुरेश तायडे यांच्या पुढाकाराने आत्मसन्मान फाउंडेशन तर्फे बेघर, बेसहारा आणि अनाथ प्रभूजींना सकाळचे भोजन देण्यात आले. यावेळी प्रत्येक प्रभूजींशी संवाद साधून विचारपूस करून त्यांना प्रेमाने अन्नदान करण्यात आले. या प्रसंगी बोदवड नगरसेवक विजय बडगुजर यांनी स्वतःच्या हस्ते सर्वांना भोजन दिले. तसेच नगरसेवक असलमभाई बागवान, सामाजिक कार्यकर्ते दिलीप तायडे, युवराज तायडे, मनोहर तायडे, अमोल तायडे, अरविंद तायडे, पंकज तायडे यांच्यासह तायडे परिवार, पत्रकार व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व प्रभूजींनी समाधानानं भोजनाचा आस्वाद घेतल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. आत्मसन्मान फाउंडेशनच्या या सामाजिक उपक्रमातून दिवंगत विनोद भीमराव तायडे यांच्या पुण्यस्मरण दिनी खरी श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो हीच प्रार्थना उपस्थितांनी ईश्वरचरणी केले.